कैलासवासी रघुनाथ तोताराम भुते बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, वालसावंगीद्वारा संचलित I S O प्रमाणित संस्था. Sai Cambridge English School, Sai Cambridge Marathi प्राथमिक ते उच्च माध्यमिक विद्यालय, Sai Cambridge Skill Development Institute, Raghukamal Urban Multipurpose Nidhi Limited, Walsawangi, तालुका भोकरदन, जिल्हा जालना यांच्यातर्फे सर्व जनतेस दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री किरण रघुनाथ भुते अध्यक्ष, श्री कपिल रघुनाथ भुते सचिव, तसेच अविनाश वाघ. शाळेची ठळक वैशिष्ट्ये: तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकवृंद, शाळेची प्रशस्त इमारत, महिन्यातून एकदा आरोग्य शिबिर, व्यक्तिमत्व विकास मार्गदर्शन. शाळेचा मागील तीन वर्षापासून दहावी आणि बारावीचा शंभर टक्के निकाल, विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन.